जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात NEWS ANY TIME. आज अडावद शहरातील सर्व शाळा व्यवस्थितपणे सुरू असताना मराठी शाळा मात्र बंद ठेवण्यात आली. आज अडावद शहरातील सर्वच शाळा सुरळीतपणे सुरू असल्यानंतरही मराठी शाळा का बंद ठेवण्यात आली, अशी विचारणा एका शिक्षकाला केल्यानंतर त्या शिक्षकाने विचित्र उत्तर, शिक्षकाने दिलेले उत्तर असे की काल चांदसनी कमळगाव येथील जत्रा असल्याकारणाने आज विद्यार्थी शाळेमध्ये येणार नाहीत, म्हणून आम्ही स्थानिक सुट्टी घेतली. चांदसनी कमळगाव येथील श्री काळ भैरव यात्रा ही काल रविवारी सुट्टीच्या दिवशी होती आणि आज सोमवारी सर्वच शाळांमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होताना दिसले. असे असताना देखील फक्त जिल्हा परिषद मराठी मुला-मुलींच्या शाळेलाच स्थानिक सुट्टीची काय गरज भासली, हा मोठा प्रश्न आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात NEWS ANY TIME. मी आहे फारुख शनोमानी. आज मी या ठिकाणी सोमवारी जिल्हा परिषद मराठी मुला मुलींची शाळा या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मला सकाळी एक फोन कॉल आला, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीने मला सांगितलं की आज अडावद शहरातील सर्व शाळा उघडल्या आहेत. काल चांदसनी कमळगावची जत्रा होती आणि आज सोमवारी सर्व शाळा सुरू असताना अडावद येथील जिल्हा परिषद मुला मुलींची शाळा ही बंद का ठेवण्यात आली, असे त्या प्रश्न त्या व्यक्तीने मला फोनवरती केला. त्यानंतर मी इथं येऊन बघितलं तर खरंच जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची व मुलांची शाळा ही बंद आहे. मी एका शिक्षकाची मी संपर्क केला तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही स्थानिक सुट्टी घेतलेली आहे. शहरातील पूर्ण शाळा सुरू असताना जिल्हा परिषद मराठी मुलामुलींची शाळा आणि यांनीच स्थानिक सुट्टी कशी काय आज घेतली, हा मोठा प्रश्न आहे. यामध्ये मुलामुलींचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी आता आम्ही येथील मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क करणार आहोत की त्यांनी आज स्थानिक सुट्टी कशी काय टाकली आणि शाळा बंद का ठेवली, कारण की अडावद शहरातील सर्व शाळा आज सोमवारी सर्व शाळा सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत, पण जिल्हा परिषद मराठी मुला मुलींची शाळा ही आज बंद ठेवण्यात आलेली आहे.